नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आकाशातील सर्वात मोठा आणि रहस्यमय सोहळा सूर्यग्रहण. 21 सप्टेंबर 2025 रोजी ह्या वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण लागणार आहे. हे फक्त एक खगोलीय घटना नाही, तर धार्मिक आणि ज्योतिषीय दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग जाणून घेऊया, हा ग्रहणाचा काळ नेमका कधी आहे, कुठे दिसणार आहे आणि आपल्या राशींवर काय परिणाम करणार आहे. भारतीय वेळेनुसार सूर्यग्रहण रात्री 11 वाजता सुरू होईल आणि 22 सप्टेंबरच्या पहाटे 3 वाजून 24 मिनिटांना संपेल. एकूण 4 तास 24 मिनिटांचा हा प्रवास असेल. पण लक्षात ठेवा, हे भारतातून दिसणार नाही, कारण आपल्या देशात त्यावेळी रात्र असेल. हा अद्भुत सोहळा ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, इंडोनेशिया आणि दक्षिण पॅसिफिक महासागरातील काही भागांतून स्पष्ट दिसेल. ग्रहण भारतातून न दिसल्यामुळे इथे Sutak काल लागू होणार नाही, म्हणजे पूजापाठ, मंदिर वर्जन, जेवणावरील बंधनं काहीही नाही. भारतातल्या लोकांसाठी ही चांगली बातमी आहे.
पण प्रश्न आहे, सूर्यग्रहण लागतंच कसं? जेव्हा चंद्र सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो, तेव्हा सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचू शकत नाही आणि ह्या सावलीला आपण सूर्यग्रहण म्हणतो. ही घटना म्हणजे निसर्गाची जादू, जिथे विज्ञान आणि अध्यात्म हातात हात घालून उभा असतात. ह्यावेळी सूर्य कन्या राशीत आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात असेल. बुधासोबतची त्याची युती म्हणजे बुधादित्य योग तयार होईल, जो जबरदस्त परिणाम घडवणार आहे. शनी मीन राशीत, गुरु मिथुन राशीत, मंगळ तुळा राशीत, तर शुक्र आणि केतू सिंह राशीत. इतके ग्रह एकत्र हलले की काहीतरी मोठं घडणारच. आणि आता प्रश्न आहे, यातून फायदा कोणाला आणि नुकसान कोणाला? लाभ मिळणाऱ्या राशी. वृषभ, टॉरस, गुंतवणुकीत प्रचंड फायदा, नवा आर्थिक टप्पा. मकर, कॅप्रिकॉन, करिअरमध्ये झेप, भावंडांचा आधार, धाडस दुप्पट. कुंभ, ॲक्वेरियस, अचानक धनलाभ, कुटुंबात समाधान, समाजात प्रतिष्ठा. म्हणजे या राशींचं भाग्य उजळणार आहे. सावध राहाव्या लागणाऱ्या राशी. मिथुन, जेमिनाय, नात्यांमध्ये तणाव, करिअरमध्ये चुकीचे निर्णय होऊ शकतात. कन्या, वर्गो, आरोग्य, कर्ज आणि व्यापार या तिन्ही आघाड्यांवर दबाव. धनु, सॅजिटेरियस, कामाचा जबरदस्त ताण, जुने आजार डोकं वर काढू शकतात. म्हणजेच या राशींनी जरा सावध राहायला हवंच. पण काळजी नको, उपायही आहेत. ग्रहणात काय करावे व काय टाळावे? ग्रहणाच्या काळात नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे ग्रहणाच्या काळात जेवण, झोप, मंदिरातल्या मूर्तीला स्पर्श किंवा नवीन कामाची सुरुवात करू नका. मित्रांनो, ग्रहण म्हणजे अंधार नाही, तर अंधारानंतर प्रकाश नक्की येतो याची जाणीव आहे. ह्या सूर्यग्रहणातून आपण शिकू शकतो, संघर्ष हा तात्पुरता असतो, पण यशाचा प्रकाश कायमस्वरूपी असतो. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अजून रोचक अपडेट्ससाठी अमोघ चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.